बळीराजा संघटनेची उमेदवारी जाहीर. माननीय प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांनी उमेदवारी जाहीर केली. सांगली जिल्ह्यासाठी आनंदराव नलगे पाटील, भंडारा प्रदीप ढोबळे, पुणे मावळ संभाजी महाराज गुणाट, रामटेक संविधान लोखंडे, परभणी कैलास पवार, हातकणंगले शिवाजीराव माने, लातूर अनुसूचित जाती जमाती आदरणीय शंकरभाऊ तडाखे यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. पत्रकार बैठकीमध्ये रास्ते यांनी कोल्हापूरचे शाहू महाराज यांना बिनशर्त पाठिंबा देण्याचं आवाहन केले. तसेच शेतकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना अंमलात आणण्याचं प्रतिपादन केले. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर देणे, उसाला प्रतिटन योग्य भाव देणे, सुशिक्षित बेरोजगारी या सर्व बाबींवर पत्रकार परिषदेमध्ये भाष्य करण्यात आले.
प्रामुख्यानं हातकणंगले मतदारसंघामध्ये शिवाजीराव माने जे आमच्या बाजूला बसलेले आहेत ते निवडणूक लढवणार आहेत. त्यांना बळीराजा पक्षाच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आले आणि पूर्ण ताकदीनं हातकणंगलेची ऐतिहासिक निवडणूक हे शिवाजीराव माने लढणार आहेत. त्याचबरोबर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आनंदराव नालगे पाटील यांची आज उमेदवारी आम्ही इथे जाहीर केलेली आहे. इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, म्हणजे प्रामाणिक कष्ट करणाऱ्या माणसांचं आणि राबणाऱ्या लोकांचं राज्य इथं यायला पाहिजे. इथल्या सगळ्या राजकीय व्यवस्थेला भांडवलशाहीनं ग्रासलेलं आहे. या सगळ्यांना मुक्त करण्यासाठी बळीराजा पार्टी मैदानात उतरलेली आहे.
उरलेल्या दोन जागा सांगितल्या, सात जागा सांगा.
पहिल्या जागेवरती जो भंडारा लोकसभेची जी जागा आहे त्याच्यामध्ये प्रदीप ढोबळे यांना आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या मावळ मतदारसंघातून हरिभक्त पारायण संभाजी महाराज गुणाट यांची उमेदवारी आज आम्ही इथं जाहीर करतोय. त्याचबरोबर रामटेक या मतदारसंघातून संविधान लोखंडे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. परभणीमधून कैलास पवार, त्याचबरोबर सांगलीतले आनंदराव नालगे पाटील आणि हातकणंगलेतील शिवाजीराव माने आणि लातूर जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे यासाठी लहुजी शक्ती सेनेचे नेते आदरणीय शंकरभाऊ तडाखे यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर केली.
कोल्हापूरच्या बाबतीत काय निर्णय घेतलाय? पाठिंबा दिलाय की महाराज?
हा. छत्रपती शाहू महाराज जे थोरले महाराज आहेत यांना आम्ही सगळ्या विविध पक्ष संघटना आणि विशेषतः बळीराजा पक्षाच्या वतीने आम्ही बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण या देशातलं संविधान हे धोक्यात आहे आणि शाहू महाराजांची भूमिका हे लोकसभेमध्ये जाऊन मांडणं महाराजांना खरं आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं, म्हणून आम्ही महाराजांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर लोकसभेमध्ये बिनशर्त असा पाठिंबा दिला.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.